तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या गाय गोठा अनुदान योजनेसाठी सहभागी होण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत ते जाणून घेऊ आपण या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, इथे तुम्हाला रहिवासी दाखला, जमिनीचे कागदपत्र म्हणजे 7/12 उतारा, बँक पासबुक आणि खाते पासबुक एवढे लागणार आहे. जातीचा दाखला म्हणजेच ग्रामपंचायतीच्या शिफारस पत्र, त्याच्यासोबत एवढे डॉक्युमेंट लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जनावराचं टॅगिंग प्रमाणपत्र एक लागणार आहे, passport size photo, mobile number, email ID, स्वयंघोषण प्रमाणपत्र हे असे डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत इतरमध्ये. तर अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज तुम्हाला गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्हाला संपर्क साधायचा आहे. कार्यालय किंवा समिती, कार्यालय समितीशी संपर्क साधून तुम्हाला अर्जाचा नमुना मिळेल तिथे. तर इथे अशा प्रकारे तुम्हाला हे अर्ज भेटणार आहे. सर्व कागदपत्रे तुम्हाला इथे खरी व वैध असावी. तर अर्ज करताना स्वतःचा mobile number, email ID क्रमांक द्यावा आणि टॅगिंग प्रमाणपत्र पण द्यावे, अशी इथे संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर इथे शेतकरी बांधवांनो, योग्य योग्य कागदपत्रासह वेळेवर अर्ज केल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो किंवा जर तुम्हाला लाभ भेटत नसेल तर ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.